काळजडपिकी सावंतवाडी येथील शेतकऱ्यावर गव्याचा हल्ला. जनावरांना वैरण आणण्यासाठी शेतात गेलेल्या शेतकऱ्यावर गव्याने हल्ला केल्याची घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास काळजडपिकी सावंतवाडी येथे घडली. बाळू किशापा सावंत वय 50 अशी शेतकऱ्याचे नाव असून उपचारासाठी CPR रुग्णालयात त्यांना पाठवण्यात आले आहे. वन खात्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्याचे काम सुरू आहे. बाळू सावंत आपल्या जनावरांना वैरण आणण्यासाठी सावंतवाडी प्राथमिक शाळेच्या खालील बाजूला चौकाच्या मळ्यात आज सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास गेले होते. उसाचा पाला काढत असताना दबा धरून बसलेल्या गव्याने अचानक धडक देऊन पळ काढला. गव्याचे शिंग त्यांच्या पोटात घुसल्याने ते जखमी झाले. जखमी अवस्थेत ते शेतातून घरी आले. नातेवाईकांनी त्यांना उपचारासाठी कळे येथे नेले. तेथून रुग्णवाहिकेतून CPR रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. बाजारभोगाव परिमंडळ वनाधिकारी राजाराम रसाळ व वन खात्याचे पथक CPR मध्ये दाखल झाले आहे. तसेच वनरक्षक पूजा नरुटे, वनमजूर भुजंगा पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करण्याचे काम त्यांच्याकडून सुरू आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी काळजोडपिके सावंतवाडीहून राम करले.